वारंग्याकडून तळणीकडे जात असताना अर्धापूर बस स्थानकाशेजारी पाठीमागून येणाऱ्या truck क्रमांक MH 18 BX 2005ने मोटरसायकल स्वारला मागून धडक दिली. या धडकेत मोटरसायकल स्वार याचा जागीच मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात मरण पावलेल्या मोटरसायकल स्वार तरुणाचे नाव नागेश बसवंते असून सदरील तरुण हा तळणी, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के, जमादार VS आडे हे घटनास्थळी दाखल झाले व पोलिसांनी truck ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे आणला आहे. तर सदरील truck चालक हा फरार झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अर्धापूर शहरातून जाणारी जड वाहतूक वळण रस्त्याने सुरू करावी अशी मागणी बांधकाम विभाग, नगरपंचायत, पोलीस ठाणे अर्धापूर, महामार्ग पोलीस यांना निवेदनद्वारे सामाजिक कार्यकर्त्यांनी यापूर्वी दिली होती. परंतु या निवेदनाकडे सर्वच विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे अपघातात वाढ होऊन अनेक लोकांचे नाहक बळी जात आहे. याकडे प्रशासनाने लक्ष घालून शहरातील होणारी जड वाहतूक वळण रस्त्याने सुरू करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा सर्वसामान्य जनता व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून देण्यात आला. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.